ए, I,
काय झालं?
I आई साहेब म्हण, आई साहेब.
काय झालं?
महाराजांच्या पुढे ओरड तुझी आई म्हणून तुला काढलाय ह्या दोघांनी. आई तुमच्या देखील ओरडते I I I. त्या बाळा इथं आई आहे ती आई.
यायचा नालायक दोघांनी काढलाय का म्हणतो यार. यांना असलं मूल झाल्यावर नाकाने डबऱ्यात घालतो की.
आई आई म्हणून ओरडतोय, ते दोघांना काय वाटत?
काय तू कोण आहे?
अरे तू वाटते त्याला काय करायचं?
आई वडिलावालीच आहे ती.
हो आई साहेब.
हा? ओ साहेब आहे, आई साहेब, आई साहेब, तुझ्यामुळे खापरायला लागलो.
उलटो उलटो नको.
आई साहेब
अरे काय दंगा चाललाय तुमचा?
भांडण लागलं होतं हो.
कुणाचं?
बाण लय हाणला आम्हाला.
कुणाच्या बाण?
आमच्या महाराज आपल्या वडिलावाली आहेत की.
आई वडिलावाली
ते म्हणायला लागले आईची माझी तेवढी गाठ घाला.
12-1 वाजले ते म्हटले की तू कुणीकडे एवढं उशीर?
एक का हो
12-1 वाजले म्हणून याचा काय संबंध आहे?
त्यांना ध्यान झाले, त्याला आम्ही काय करू?
अरे काहीतरी महत्वाचं काम असेल.
तुला आमचं
मग ती कामातच सांगतोय, तुम्ही काय म्हणताय का?
मग तेच आहे, त्याने ओळखले.
हा?
काय मी काय ओळखलंय?
नाही काय महत्वाचं काम म्हणताय
पण तुम्ही त्या गोष्टीबद्दल काय विचार करता?
विचार करतोय म्हणजे पोटात राहिला म्हणून दुसरं काय.
आम्ही
तुम्हाला बघवत नाही काय आम्ही एकामेकासंग बोललेलं?
कोण आम्ही का चला काय तमा
अहो, बोला का असं त्यांनी सांगितलंय बिनफळाचं कुठलं फुल आहे म्हणून.
काय?
त्यांचं तिने बघते बघ. सांगा तुम्ही आला.
हा, मी आले म्हणून सांगा.
सांग.
हा
मी आले.
अय फाकड्या
आज मी इकडं आहे की.
मला म्हणतो मी आज चाल
आज मी इकडं आहे की. मला म्हणलं तुम्हाला
कुठं दिसतच लागा.
मी इकडं आहे, इकडं बाहेर आलाय.
मला फकड्या म्हणतोय.
आई साहेब आले त्या आईला कोणी बाहेर बसले त्या हो.
अरे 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 मूर्खानो, तुम्हाला दरबारचा नियम माहित आहे का नाही?
काय झालं काय झालं? कसला
असल्या गोष्टी झाल्यानंतर दरबार स्त्री येत नाही.
कसल्या गोष्टी?
बाहेर बसतेत ना,
अरे अरे अरे,
दरवाजाच्या बाहेर बसले त्या.
अहो तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
बोलायचा माघारी जात नाही त्या, येणारच आहे त्या, माघारी जात नाही त्या.
जे बरोबर.
पाठवून देऊ,
हे तू बोलतीस मला मार चालतोय काय
काय झालं
पाठवून दे म्हणले.
म्हटले?
माघारी ना मग
मग
मला कळलं ना.
आतमध्ये आहे ते
खरं तर तुमची दुटी इथली संपली असेल.
बघा.
झालं. हे मी खोटं बसलं वाटतं.
अजून आत जायच्या अगोदर असं बोल नाही बघ.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय?
आपण तसं का म्हणताय? ड्युटी कसं संपल्या?
अरे तसे नाही, आम्हाला आता काहीतरी हितगुज बोलायचं आहे.
नाही, जरी ड्युटी नाही संपली तर आम्ही इथनं जाणारच आहे. बुबळे जळतेल आमची. चल की.
मोकळे जळायचं काय संबंध आहे तर?
अहो की त्याने हाणायला लागल्यावर काय रडून तर मारतेले आम्हाला.
तुम्ही ड्युटीचं काय म्हणताय म्हणून म्हणलं.
हा?
जाऊ का आम्ही?
नाही नाही, ती इथली संपली काय म्हटलं?
नाही, तुमच्या मनात विचार आहे, पण ह्यो गडी तयार आहे का? तू जायला तयार आहे का?
दोन गडी तयार आहेत.
बरं जाऊ का? तिकडे होते.
झालंय का अजून काय बाकी आहे?
नाही झालंय, त्याचं काय नाही, गडी तयारीतच आहे, जावा तुम्ही.
तुम्ही का मला सांगताय?
त्यांनी काय ते सांगणार आहे ते सांगाय तयारीत आहेत म्हणतो मी.
कळलं मला.
पाणी पिऊ का? पाणी
गेला का? पाक ढिला पडल्यावर मग काय?
सकाळी दिवस उघडा सातारा फाटीवर यायचं.
महाराज, बोलण्याचे कारण
राणी सरकार,
बोला.
राणी सरकार, आम्ही तुम्हाला दरबारात मध्ये बोलवण्याचं कारण,
काय कारण?
आज बरेच दिवस झाले आमचा छंद आम्हाला जोपासता आला नाही.
म्हणजे?
आम्ही शिकारीला जात होतो ना पहिला, तेव्हा त्या मुलाच्या कोड कौतुकाच्या नादानं किंवा त्याच्या लाडाच्या मुळात मी गेलो नाही शिकारीसाठी.
हो. बर.
तेव्हा आज आम्ही शिकारीसाठी जातोय आणि त्यासाठी मी तुम्हाला बोलवलं, तुम्हाला सांगून जावं.
महाराज, या वयामध्ये तुम्हाला शिकार होईल
का नाही?
म्हणजे?
बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
अरे वा.
बघा ऐका, तुम्ही म्हणल्यावर ती शंका, तुमचा बी प्रश्न बरोबर आहे. महाराज मी म्हणले नाही का, बंदर काय म्हटलं तुम्ही? काय म्हटलं? बंदर बंदर कितना ही बुड्ढा हो जाए, उलट टांगडं करायला ढिलं पडत नाही.
हाँ,
मग आपल्याला बोला येत नाही तर गप झक मारायची. तसं नाही ते.
अरे काय तुम्ही बोलताय,
असं काय
अवघडच आहे.
अर्थाचा अनर्थ कसं काय करता तुम्ही?
अरे तुम्हाला अर्थ कळत नाही तर बोंबलताय कशी मध्ये येताय तुम्ही?
अरे बंदर कितना भी बुढा हो जाए, टांगड्यावर करायला येत नाही, असं त्यांना म्हणायचं आहे.
बंदर कितना भी बुढ़ा हो जाए.
चल बाजूला, चाल तिकडं, चाल बाहेर, चाल बाहेर चाल.
खरं बोलायचं काय
ए सख्या आईच्या बाहेर हो.
काय इकडे घाला तुमच्या.
अरे तुम्हाला सवय लागली आहे.
मार खायची?
काय तसं काय आता आम्ही काय
मग कसं तर
काय बोलताय का
काय बोलता म्हणजे?
आता? मार खाय सवय काय?
अरे बोलता आणि मार खाता सर,
आपण मारणाऱ्याला काय कळतंय?
ए मारणारा म्हणजे मला काय म्हणतोस तू?
मारणारला काय कळतं म्हणजे?
मला काय बोलतोस तू?
गरिबांना आणल्यावर ना आता काय करू?
बाहेर चाल.
अरे जा ना बाबा,
नाही नाही, काय मला एकदा बघू दे.
नको, आम्ही कोण नाही, आम्ही कोण नाही.
लाडके नोकर आहे तो,
कळतं का नाही बोलायला? राणी सरदार, या वयात देखील आम्ही शिकार करण्याचं विसरलो नाही.
हलकट आहे. हा
तेव्हा आज मी शिकारीसाठी जातोय.
बर,
तुमच्या सेवेसाठी दास दासी ठेवणार नाही.
मग
आपला मुलगा भरत आहे ना, त्याला तुमच्या सेवेसाठी ठेवणार आहे. काही कमी जास्त पाहिजे असेल, काही काम असेल तर त्याला तुम्ही निसंकोचपणे सांगा.
बर, हो सांगेन ना.
हे बोलावून सांगितलं.
हो हो, येऊ मी?
या.
या तुम्ही या.
काय सांगते येऊन थांबल्याला उपयोग आहे बघ.
तुम्हाला म्हटले का मी?
नाही, त्यांनाच आनंदाची बातमी सांगा.
अरे असं काय ना, तुम्हाला चैन पडत नाही तर घोड्याच्या तबेल्यावर जा.
कशाला?
मी येऊ मी म्हणल्यानंतर महाराज तोंडाकडेच बघते.
मग आता तिने,
अवघड आहे बाबा.
अरे मग काय केलं पाहिजे तिने?
आल्याला सक्सेस झाले, तुम्ही बोललाही बरोबर. येऊ मी म्हणल्यानंतर
त्यांना सांगावं समजून,
काय करू इथं मी?
येऊ मी म्हणते त्याला खर्च आहे.
नाही, इथं मी काय करू?
अरे हो, त्यात काय नाही काय
त्यांच्याकडे चुक नाही, तुमच्याकडे चूक आहे. लाडावर ठेवलेत तुम्ही. जुनी नोकर, विनोदी नोकर,
हो
काय झालंय म्हणजे?
लाडकी नोकर, घ्या ना डोक्यावर बसवून घ्या.
हो हो, त्यांचा बेत पाहतो मी.
आता डोक्यावर बसणार आहेत काही दिवसांनी, या बसून.
कोण काय करायचं?
काय काय करायचं बघा, आम्ही गरीब माणसं नाही ते बोलत जाऊ नका. डोसक्यात काय कसं डोसक्यावर बसायचं मग?
आणि लाडकी लोक ना तुम्ही जुनी नोकर विनोदी.
काय कोणाच्या
बसा बसा ना, बसा ना डोक्यावर.
बस बस, मला नाही जमत.
काय कशाला ऐकायला डोक्यावर बसून
काय झालं? नाही नाही, तुम्ही काय बोलणं काय आमचं खाली पडून देत नाही.
आता काय राहिलं? राहिलंय काय?
ते काय शिल्लकच काय ठेवलंय सा? बसा ना, बसा.
मग आता डोक्यावर बसू आयला बसतोच तू बरं अंग टाळू
सगळ्या अकलीचा भाग आहे का लागा?
काय बाई, बसा.
अरे मी दरबार मधून जातो बाबा, मला काय. अहो नाही तिथे काय तर खटल म्हणतोय, आधीच कॅश नाही तो.
अरे जा ना.
हॅलो, काय पाठीमाग पाठीमाग बुट्टीवर जावा. राणी सरकार त्यांच्या नका नादाला लागू तुम्ही या.
येते.
ए ए गाढवा,
काय एक शब्द
गाढवासारखी वागणूक करायची म्हणलं, गाढवा म्हणलं तर राग कसला येतोय?
किती नालायक आहे राग.
आणि तू काय शान आहेस? तू काय शान आहेस?
आता मी काय केलं असं?
बरं आता काय म्हणणार आहे तुम्ही? काय म्हणताय काय?
ताबडतोब आमचे बाळ राजे आहेत ना, बोलावून घ्या.
हा हा जशा
आता तरी झक मार सगळे.
बोलतो मी. अनेक एकदा त्या गाड्याला करमना का काय? हो युवराज महाराज, हो युवराज महाराज, 192.
कोण आहे रे? अरे कोण? काय नाही हो, रात्री आलोय. हा हा हा, तुमच्या वडिलांनी बोलवलं, ओडील ओडील बाबाने बोलवलंय. साहेब रजेवर गेलं ऊस तोडाय. बाबासाहेब म्हणतो. हा हा, बाबासाहेबच आहेत, या त्यांनीच बोलवलं.
चला पुढे, मोठ्या आनंदाने येतोय.
आनंदाला डबऱ्यात घाला, इथं गाडीत बसाय आम्हाला जागा नाही, त्याला कशाला घेऊन यायला लागलाय तुम्ही?
अरे हराम खोरानो, आनंदाने म्हणतोय.
या या या
मला वाटलं आनंद.
चला पुढे आलो.
आम्ही निघालोच. आला गाड्या खाऊया.
अहो काय झालं?
काय लागा, ह्यो बी फाकड्या बाबानीच आहे. माझ्या तोंडातनं पडल्यावर मुलं आहे.
बाबासाहेबांना जाऊन सांगा, बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय म्हणावं.
काय
सांग
काय झालं?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
अरे दोन शब्द ऐकी ना,
लई मोठा गोळा आहे गड्या. बाहेर बाहेर युवराज
ऐकलंच की नाही नीट?
आणि माहिती द्या ना, सांगता की.
ए राजाराम गेला तर
कोण राजाराम?
अहो ती त्यांना ते काय तिने सांगितले त्यांना ठेवायचे नातात महाराज म्हणा ते राजारामच म्हणले.
राजाराम कोण?
खाऊन आला की
कोणाचा खावण्या?
आमच्या दोघाचा.
ते तुम्ही भागून घ्यायचं, मला सांगू नको.
अहो युवराज महाराज आले, त्यांनी सांगितले आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा.
अरे वा, काय सांगितलं?
हा बाबासाहेबांना जाऊन सांगा त्यांचं काय अंग बाहेर आले सांगितलं. त्यांना विचारा जावा, त्यांना खरं सांगितलं.
नालायका अंग बाहेर आले
सांगितलं त्यांनी सांगितलं विचार.
आणि अंग बाहेर आलेलं महाराजाला सांगत आलाय. महाराज काय अंगठ्यानं दाबतोय?
चल बाजू चल. तू नीट व्यवस्थित विचारून या, जा ताबडतोब विचारून या नीट.
काय रे, काय जाऊन सांगितलं?
तुम्ही काय सांगितलं होतं?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
आगमन बोला मी सांगितले अंग बाहेर आले.
आपण काय सांगितलं?
हा
आपण मला सांगितले
हे शहाणा आहे त्याला सांगितले मार खाते तुला काय अक्कल आहे का? मी सांगतो जाऊन,
जावा आणि बाबासाहेबांना सांगा
सांगतो माझ्या मनानं सांगतो. दरबार म्हणजे आता 40 वर्ष काढली ती.
हुशार आहेस.
आणि मग सांगतो जाऊन, महाराज तुमचा मुलगा सलीम आलाय.
सांगाय ना आवला दे काय
सलीम, सलीम आलाय म्हणते. कोण सलीम? मी कोण आहे?
अरे तुला काय
सलीम कोणत्या जातीचं नाव असतं?
तुला लाज आहे का? आता कुशाल म्हणतोय सलीम आला, याकूबला सांगत आल्या आवला. त्याला वाढलाय, त्याला समजावून सांगतोय मी.
काय समजावून सांगतोयस तू?
आज त्याचं भरत महाराज भरत महाराज म्हणून सांगायचं रे आवला ते. काय तुझं बसा बसा, तुम्ही चापतो जाऊ छक मार जाऊन सांगत सलीम कोण आहे विचारतोय आता.
काय जाऊन सांगितलं रे?
सांगितलं तुमचं नाव काय माझ्या लक्षात नाही राहिलो.
पण सलीम हा कोण आणि त्याचं या दरबारमध्ये काय काम आहे?
ते आमच्या शेजारचं पोरग आहे हो.
सलीम कोण?
आता आमच्या शेजारला थांबा थांबा. अरे उठव उठव की आई नालाय का महाराजाच्या अंगावर पडला. काय उठव? ए बोकड आहे मी, कसं उठवते का?
अरे काय
काय काय
ए!
हाणू नका, तुमच्या पाया पडतो, मी फिरूया.
काय करू नको का शिर उतरेल की काय तर काय दिसेल नाही का ते?
आलाय का?
काय बाय
बाहेर
आता आणि वारकरी कशाला म्हणतात?
वारकरी नव
बोलवलं तुम्हाला आज जावा. हाय परवानगी जाऊ.
परवानगी आहे.
परवा दिवशी नव्ह, आता बोलवलंय.
परवानगी आहे का मी?
बाबासाहेबांच्या चरणी सतत
मुलगा तो माणसा निर्मळ झाला.
बाबासाहेब,
ए
आज या राज दरबारमध्ये अचानक आम्हाला बोलवण्याच्या पाठीमागचं कारण नाही समजलं.
पोरग काय म्हणतंय बाबासाहेब? ए बाबासाहेब, मूल काय म्हणतंय बघा की, मूल काय म्हणतंय? कुठं बाबासाहेब? ए बाबासाहेब, पोरग काय म्हणतंय बघा. काय
आलाय!
त्याला मारले की माझ्या अंगावर का पडतोय तू?
आम्ही गेली भ्या खाल्ली.
अरे भेण मग ते काय पडायला जाऊन पड जा की. माझ्या अंगावर कसा येतोय पडायला तू?
मला भ्या वाटतं.
त्याला मारू नका, त्याला मारू नका. त्याला मारला की माझ्या अंगावर ते पडते, मला मोडून ठेवाल ती. कसा तरी वाचून मी आता विनाकारण काहीतरी भानगडीत पडू नका.
बाबासाहेब, पण आज या ठिकाणी आम्हाला अचानक बोलवण्याच्या पाठीमागचं कारण?
बाळराजे, आज आम्ही शिकारीसाठी निघालोय.
अरे वा.
तुमच्या लहानपणात आम्हाला काही देखील सुचलं नाही सर. आम्ही राणी सरकारांच्याकडे देखील पाहिले नाही.
पोराला अजून पोरग वयात आलं नाही, असल्या गोष्टी त्यांच्या कानावर घालते ती का? काय तुमच्या तुमच्या
कसल्या कसल्या
तुमच्या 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 मनानं तुम्ही केले, मनातच ठेवा की. आई साहेबाला हात लावून नाही, मग ही कोणाचा पोटचा आहे? काय
अरे आईकडे पाहिले नाही म्हणते ते, नालायक आहे त्याला.
काय ते काय बोलतोस कशाला तू?
काय तर नालायक. मग आता आई साहेबांकडे मग बघितलं नाही तुम्ही? शिकार कशी होणार हो?
ए, बाकीचं तुम्ही बोलू नका. मी काय बोलतोय, यांचा लाड करता करता राणी सरकारच्या लक्ष दिलं नाही असं म्हणतोय मी.
असं त्यांना म्हणायचं आहे. नाहीतर आई साहेब, नाहीतर आई साहेबला सगळं घेऊन जात आहे ना.
तुम्ही काय त्याला अर्थाचा अनर्थ करताय तुम्ही. तेव्हा बाळराजे, आम्ही शिकारीसाठी निघालोय. राणी सरकारच्या सेवेसाठी आम्ही दास दासी नोकर चाकर ठेवलेला आहे. त्यांची सेवा तुम्ही करायची आहे. त्यांना कमी जास्त काय लागेल ते तुम्ही द्यायचं आहे. त्यांची तक्रार येता कामा नये.
राजा बोले त्या बदले झाला.
राजा बोले त्या बदले गेला, एकंदरी गोष्टी.
माझ्या रामाच्या घाटात सावळा रामा राम हाजी चला दाजी गाजी गाजी दाजी जी.